महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
महाराष्ट्राचं लक्ष हे वसमत विधानसभेवर लागलं होतं, कारण या ठिकाणी गुरुविरुद्ध शिष्याची लढत होती आणि आज शिष्याने आहे ते अतिशय मोठ्या मताधिक्याने बाजी मारलेले. अतिशय आनंदमय भावना व्यक्त करत या ठिकाणी कार्यकर्ते उपस्थित आहे. या ठिकाणी वसमत विधानसभेच्या इतिहासात म्हणजे पहिल्यांदा एवढ्या मताधिक्याने जे बाजी मारलेले आमदार राजूभैया नवगिरे, काय भावना आहेत, काय सांगणार?
सर्वप्रथम या ठिकाणी मी वसमतवासियांचे आणि आम्हा तमाम तरुण युवकांचे या ठिकाणी मी आभार वाचितो की त्यांनी या वसमत विधानसभा मतदारसंघातील तमाम मामाऊलींचे आधार आणि युवकांचे प्रेरणास्थान असलेले आदरणीय राजूभाई नवघरे यांना पुनश्च एकदा आमदार म्हणून या ठिकाणी निवडून दिलं, त्याबद्दल मी परत एकदा सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि खरं तर तुम्ही पाहिलं असेल, ही निवडणूक ही कार्यकर्त्यावर अवलंबून झालेली निवडणूक झाली. या ठिकाणी सन्माननीय दांडेगावकर साहेब यांची इच्छा नसतानाही किंवा त्यांना त्यांच्या कार्यकर्त्यांनी दिलेला फाजील आत्मविश्वास त्यांना लढला आणि त्या कार्यकर्त्याच्या फाजील आत्मविश्वासाच्या जोरावर दांडेगावकर साहेबांनी त्यांच्यासाठी आम्ही 15-15, 20-20 वर्ष त्यांच्यासाठी काम केलं होतं. त्यांना दोन वेळेस निवडून आणण्याचं काम आम्हीच या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी केलं होतं. परंतु दांडेगावकर साहेबांनी फाजील आत्मविश्वासाच्या बळावर आमच्या सर्व कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी त्यांची कानटोचणी केली आणि आम्हाला त्या ठिकाणी ते म्हणले की तुम्ही राजू नवघरेचे कार्यकर्ते म्हणजे ताकावरचे कार्यकर्ते आहेत. त्याच वेळेस आम्ही साहेबाला सांगितलं होतं की साहेब, हे ताकावरचे कार्यकर्ते तुम्हाला चितपट केल्याशिवाय राहणार नाही. आणि आज तुम्ही या ठिकाणी पाहिलं असेल तर घरची चटणी भाकर खाऊन या ठिकाणी असलेल्या सर्वसामान्य कुटुंबातील तरुणांनी भैयासाठी अहोरात्र काम केलं. दिवसाचा दिवस रात्र एक करून या ठिकाणी भैयाला अतिशय अतिशय मोठ्या मताधिक्याने निवडून दिलं आणि अजितदादांनी आम्हाला दिलेला शब्द पूर्ण करण्यासाठी आम्हाला जे मताधिक्य पाहिजे होतं ते आम्ही या मतदारसंघातून भैयाला दिलेलं आहे.
वसमत विधानसभेमध्ये अजितदादा पवार यांनी जो शब्द दिलेला आहे, भैयाच्या रूपानं मंत्रिपद भेटेल?
निश्चितच, कारण या मतदारसंघामध्ये आतापर्यंत एवढं मताधिक्य कोणत्याही नेत्याला, कोणत्याही आमदाराला भेटलं नव्हतं. दादानी आम्हाला सांगितलं होतं की तुम्ही राजूला फक्त मताधिक्याने निवडून द्या, दादा राजूला राज्यमंत्री करण्याचं, मंत्रिपद देण्याचं जबाबदारी माझी आहे. आणि महाराष्ट्राला माहीत आहे, महाराष्ट्रामध्ये एकमेव नेता असा आहे की जो दिलेला शब्द पाळतो, तोच शब्द तो दादा, तो म्हणजे सन्माननीय अजितदादा पवार. निश्चितच वसमतला या ठिकाणी भैयाच्या माध्यमातून मंत्रिपद भेटल आणि या वसमतचा कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही.
धन्यवाद. या ठिकाणी अजित पवार दादांनी जो शब्द दिला होता, तुम्ही वसमतकरांना जो शब्द दिला होता, तुम्ही फक्त भैयांना निवडून आणा, मी मंत्रिपद देईन. येणाऱ्या काळामध्ये भैयाच्या रूपाने वसमत विधानसभेमध्ये मंत्रिपद मिळेल का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं आहे. यासाठी पाहत राहा महाराष्ट्र LIVE NEWS. मी नागराज नेणे, Vasmat, Hingoli.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.